चौखट पे चल के आज चारों धाम.
जय श्रीराम मित्रांनो. तर आज 22 जानेवारी, आज श्रीराम प्रभूचं आगमनानिमित्त आपल्या इथे कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. तर सध्या मी आलेलो आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाईच्या इथं. तर आज इथं आपल्या रामप्रभूचं आगमनानिमित्त कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. तर आम्ही तो बघायला आलेलो आहे. तर मी पण तुम्हाला तो दाखवण्यासाठी इथं आलेलो आहे. चला आपण तिथं जाऊन बघूया काय किती सजवलेलं आहे, काय करताय. तर चला मग आपण जाऊया तिथं. मित्रांनो, हे आहे आपले श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं मंदिर. तर हा आहे मित्रांनो शनिवार वाडा. हा KM road आहे. तर इथं बघा, मित्रांनो हा डेक्कन एरिया. संभाजी महाराज थांबलो की आपण संभाजी महाराज जवळच. मित्रांनो हा टिळक रोड. तर मित्रांनो आता आलेलो आहे SP कॉलेजला. तर इथं राम मंदिराचं चांगलं एक मंदिर बांधलेलं आहे, तर ते बघू आपण. चला. तर हा आहे प्रवेशद्वार मंदिराच्या आतमध्ये जाण्याचा. चला आतमध्ये जाऊ बघू. जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो हा आहे पर्वती दर्शन. तर हा माझाच एरिया आहे. चला आपण माझा एरिया बघूया आता. तर मित्रांनो हा आहे माझा चौक.
नागरिक संघाचा राममूर्ती आहे इथे. तर मित्रांनो, हा माझाच एरिया आहे. अख्खा एरिया सजून आहे. अख्खा भगवा भगवा आहे या साईडला, त्या साईडला साऊंड लागलेला आहे आज. सरळ चाल बाबा. तर मित्रांनो, छत्रपती प्रतिष्ठान यांचा आहे. इथं खूप छान सजवलेलं आहे. दत्त सेवा ट्रस्ट. चल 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 पुढं. ओके, बस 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 भावा. मित्रांनो, जय श्रीराम. आपले मोटू शेठ भेटलेले आहे.
टाकले टाकले टाकले, युट्यूबला टाकले व्हिडिओ.
तर मित्रांनो, हे आहे आपलं गजानन महाराज चौक. जय श्रीराम. इथे येतो भावा संध्याकाळी मी, याच लागते इथं.
आपण येऊ आपण.
मग तर भावांनो, आता वाटतं ना, तर जय श्रीराम.
रामराज्य प्रतिष्ठान यांच्या कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहायचंय.